तुला एकदम कडक मध्ये.
पैसे भरत असते.
हे आहे आपल्या धुळ्याचं राम मंदिर धाम. हे आहे एंट्री गेट, सुंदर आहे. आणि इकडे आहे रामांचं मंदिर. वा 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 मयूर भाऊ, वा वा वा. अयो हे पाच कंदील का रस्तो यो. आणि यो है ट्रॅफिक. धुलिया की ट्रैफिक बहुत ही बेकार है भैया. अरे ई देखा, ई देखा रूल. का हो मयूर भाऊ, काय ट्रॅफिक वगैरे एकदम तुफान आहे म्हणे.
काय चाललंय तुमच्या राज्यामध्ये?
ठीक है, ये बताओ कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है? कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
हा?
हा, काय करतस, थोडस मोकळीक देऊन दिलेली मी यांना.
तुमच्या राज्यामध्ये असं काय चालू आहे?
ते थोडीशी मोकळीक देण्याचे परिणाम झालेले आहेत सध्या धुळ्यावर.
हे बघा हे.
काय करणार आहे? हे बघा आमचे ट्रॅफिक रूल बघो बघो. धुळ्यामध्ये पहिल्यांदा एवढी ट्रॅफिक जाणवते आहे, असे का बरे? कारण की आज आहे सोमवार, त्यातल्या त्यात झालाय श्रावण सुरू, म्हणून गर्दी जरा जास्तच झालेली ते. हे बघा, हे भाऊने टाकलेली गाडी जेमतेम, आता कसा काढेल का माहिती. गचालन वाटतं मैरा काय गचालेलो. हो, कटोकट गाडी काढलेली म्हणे काकांनी, हेवी ड्रायव्हर.
जाऊ दे, जाऊ दे.
हे आहे धुळ्याचं कच कच भरलेलं ट्रॅफिक.
माझा धक्का हो गया दादा.
अरे क्या दादा, इतकी गर्दी धुलिया मी बाबा. बघा अरे काय गर्दी झाली आज बापा. सैयारा तू तो. ओ भाई, मॅटर झाला असता मयूर भाऊ. हो दादा, फुल रिस्क मध्ये गाडी चालवता. हे बघा, हे बघा, एका हातात फोन, एका हातात गाडी. म्हणजे माणसाने केवढं निष्काळजी राहावं की त्यांनी अक्षरशः साधं हेडफोन वापरावे नाही बुवा. जरी एवढं टेक्नॉलॉजीचा जमाना आहे आणि एवढा मोठा आयफोन वापरतोय हा पोरगा, मग असं म्हणणं एअरपॉड वापरायला काय प्रॉब्लेम आहे?
कौन?
दादा, इसकी हैसियत
सुंदर एवढं असं पाणी सोडलेलं आहे, एकच नंबर. वॅव, सुंदर असं दृश्य आहे.
तर मित्रांनो, आपण चाललोय जरा आता बाहेर, कारण की प्रशांत भाऊ त्यांचा कॉल आला, सो आपल्याला आता जावं लागतंय. तर आपण जाऊ त्यांच्याकडे, बघू काय म्हणता काय नाही. प्रशांत भाऊ बी गावाला गेले होते, तर होत आहे बघू. पोलीस होते म्हणून जरा विषय झाला असता हा. चला ठीक आहे, आपण शोधू, मग बोलू काय म्हणता काय नाही. हितेश भाऊ, काय कुठं आलास? काही नाही भाऊ, मंदिरात. तू कुठं फिरतोय? हा, अच्छा, महादेव बाबा के दर्शन करने आया था क्या? का म्हणतो हितेश भाऊ? नमस्कार मित्रांनो, तर आपला जो व्लॉग आहे कालपासून चालू झालेला आहे. ॲक्च्युली कालपासून चालू झालेला आहे, तर कारण की काल असं म्हणजे असं एकदम प्रॉपर सकाळपासून काही शूट बीट काही केलं नाही, कारण की बाहेर होतो नाही. सो आज सुरू झाला आहे. आज सकाळी बी मी काही केलं नाही, कारण की ते होतं ग्राउंड वगैरे हे ते, बाकी काही विषय नाही. आता आपल्याला जरा काम आहे, म्हणजे आपण प्रशांत भाऊंकडे आलो होतो. आता प्रशांत भाऊंसोबत जरा एक दोन ठिकाणी जायचं आहे. भाऊंना जॉबची खूप गरज लागून उठलेली आहे. सो आपल्याला आता तिथं जायचं आहे. आता प्रशांत भाऊन ते आले इथं प्रिंटा मारायला. हे भाऊ इथं प्रिंटा मारायला आले. सो आपण आता प्रिंट वगैरे काढू आणि
अरे कहना क्या चाहते हो?
त्यानंतर आपण जाऊ पहिले गावात. गावात एक ठिकाणी जायचं आहे, तिथं तो इथून द्यायचा आहे. तिथं काय होतं काही नाही ते समजेल. बाकी अजून एक ठिकाणी जायचं, तिथं पण द्यायचं आहे. तर बघू आता पुढे काय काय होतं काय काय नाही. आणि आज दिवसभर काही नाही, असंच काहीतरी चालणार आहे, असंच काहीतरी दिवस सुरू होणार आहे. असं बी मी ग्राउंडवर आलो, रेस्ट केला प्रॉपर, काही विषय नाही. सो आपण भेटू जरा वेळामध्ये. आता चाललंय कामं कामं म्हणजे प्रिंटा काढायचे आणि जायचंच काम आहे, दुसरं काहीच काम नाही आहे. आणि आज जरा असं बघू बाकी काय काही नाही, काय होईल काय नाही. सो मिलते है जरासा देर में. तर आपण आलो होतो आता इथे भाऊचं एक काम आहे, इंटरव्ह्यूचं काम चालू आहे भाऊचं. आता तो इंटरव्ह्यू देतो ते दाखवू नाही शकत. सो आपण आता इंटरव्ह्यूच्या इथं आलो होतो, आता त्या भाऊचा इंटरव्ह्यू चालू आहे. सो आता इथून <coughs> अजून एक, सॉरी, अजून एक ठिकाणी जायचं आहे. बाकी ते जाऊन बघू काय काही नाही आणि बघू बाकी काय विषय होतो काही नाही. आणि मस्तपैकी आज अजून काय मोसम पण छान आहे. तर बघू पुढे काय काय होतं काय काय नाही. भाऊला जॉबचं होतं का नाही होतं, कारण की त्याला थोडे दिवससाठी करायचं आहे, कारण की जर आहे विषय एक. सो आपण भेटू जरा वेळामध्ये. तर मित्रांनो आपण हॅलो, हां सॉरी, तर आपण आता निघालोय घरी आणि थोडा बारीक बारीक पाऊस पण चालू आहे आणि प्रशांत भाऊ तिथंच थांबल्या, त्यांचं काय माहिती जॉबचं काम होतं का काय. तर आता आपण पहिले घरी जाऊ, घरी जाऊन मग बघू काय म्हणतो काही नाही. आपण थोड्या वेळाने वाटल्यास परत यांना भेटायला येऊ. स्टे ट्यून.